जर तुमच्या जमिनीवरून ग्रामपंचायत, जिल्हा परिषद किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्ता तयार करण्यात आला असेल तर ती जमीन सरकारी वापरासाठी राखीव समजली जाते. तुम्ही त्या भागावर बांधकाम, भिंत, गेट, शेती इत्यादी काहीही करू शकत नाही. जर रोड बिनअधिकृतरित्या टाकला असेल तर तुम्ही संबंधित विभागाकडे तक्रार करू शकता किंवा जमिनीचा मोबदला मागू शकता. संबंधित कायदा काय सांगतो? तर Right to Fair Compensation and Transparency in Land Acquisition, Rehabilitation and Resettlement Act two thousand थर्टीननुसार जमिनीवरून नाला, गटार जात असेल तर नैसर्गिक नाले सरकारी मालकीचे समजले जातात. अशा नाल्यांचा प्रवाह अडवणे, भराव टाकणे किंवा बदल करणे हा गुन्हा ठरतो. महसूल अधिकारी किंवा ग्रामसेवक अशा प्रकरणात कारवाई करू शकतात. नियम काय आहेत? Maharashtra Irrigation Act nineteen seventy six आणि एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन रूल्सनुसार वीज लाईन, इलेक्ट्रिक लाईन असल्यास तुमच्या जमिनीवरून हाय टेन्शन लाईन, ट्रान्सफॉर्मर किंवा इलेक्ट्रिक पोल गेल्यास तुम्ही त्याखाली बांधकाम किंवा झाडे लावू शकत नाहीत. ती जागा राईट ऑफ वे, मार्गाधिकार म्हणून वीज विभागाला दिलेली असते. जर नवीन लाईन टाकायची असेल तर विभाग तुमची पूर्व परवानगी घेतो, परंतु जमीन संपादन न करता फक्त वापराचा हक्क घेतो. भरपाई मिळू शकते का? हो. जर सरकार किंवा वीज विभागाने तुमची जमीन अधिग्रहण केली असेल तर मोबदला मिळतो. पण जर फक्त वापराचा हक्क, जसे की वीज लाईन टाकणे, घेतला असेल तर बहुतांश वेळा एकदाच ठराविक नुकसान भरपाई मिळते. काय करावे जर तुमच्या जमिनीवर असे काही असेल तर? सर्वात प्रथम सातबारा उतारा आणि फेरफार तपासून घ्या. त्या भागावर कोणते आरक्षण दाखवले आहे का? ग्रामपंचायत, तालुका कार्यालय, P W D, M S E D C एलकडे अर्ज करून तपासणी मागा. जर अनधिकृत वापर झाला असेल तर तक्रार महसूल अधिकारी किंवा तहसीलदार यांच्याकडे करा. आवश्यक असल्यास आर टी आय वापरून कागदपत्रे मिळवा. गाव नकाशा भू अभिलेख कार्यालयातून प्रत काढा. वीज लाईन टाकताना तुमचं पीक, झाड किंवा बांधकाम जर नुकसान झालं असेल तर तुम्हाला नुकसान भरपाई मिळण्याचा हक्क आहे. M S E D C L किंवा महावितरण विभागाकडे यासाठी अर्ज, पंचनामा अहवाल सादर करावा लागतो. काही प्रकरणामध्ये एकदाच मोबदला दिला जातो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.